खाली होत आणि खुदगावला जर धरण बांधलं गेलं असतं तर आता चांदोलीच धरण तीस चाळीस टीएमचे पाणी सांगते कदाचित खुदगावला धरण केलं असतं सत्तर ऐंशी टीएमची बावला मग त्या विचार काय केला विकास आला पाहिजे इथं कुणीही बसलेलं विकासाच्या विरोधात नाही विकास हा झाला पाहिजे पण विकास करत असताना किती लोकांना त्याचा त्रास होतो किती फायदा होतो याचा समतोल गाठणं हे महत्वाचं कर्नाटक सरकार स्वाभाविक आहे त्यांचं सरकार आहे त्यांच्या लोकांना फायदा होण्यासाठी विकास करण्यासाठी त्यांनी धरण बांधलं पण हे धरण बांधत असताना फक्त महाराष्ट्रातच नाही त्यांच्या राज्याच्या सुद्धा बऱ्याच गावात पुराचा धोका वाढलेला आहे पूर आणि तुमच्याकडे यायचा आता एकोणीसशे एकोणीस साली कधीतरी आमच्यात महापूर आला होता आमच्या गावात मी पण पूरग्रस्त आहे दोन लाख लाख एकोणीस वीस एकवीस आमच्याही गावात पूर आला आमचंही घर पुरा उठलो पण जवळ नव्वद वर्ष हा पूर त्या काळात आला नाही आणि मग वन समितीचा रिपोर्ट जो तयार झाला मी या ठिकाणी विधानसभेचे सदस्य आहे त्यांना आवर्जून सांगतो की वंडळा समितीने जो रिपोर्ट केला त्यात प्रत्येक कारण लिहिलेला आहे का का पूर येतो त्या पुरात महापालिकेचं पाणी सुटते कोयना धर कोयना नदीतून पाणी येते पण पाणी येते तिथं तिथे रस्ता बांधला तिथं ब्रिज बांधलं देवळाच्या नदीच्या पात्रात एकाने दे, देऊ बांधलं हे सगळे उल्लेख केलेले आहे आजमुक्तीची उंची एवढी उंच केली पाचशे एकोणीस मीटर पर्यंत गेली त्याचा उल्लेख नाही ही समिती केंद्राने नेमली नाही ही, ही समिती जन आयोगाने नेमलेली नाही ही गमिती महाराष्ट्र शासनाने नेमलेली सांगितलं आपला मुलगा हुशार आहे की नाही हे टीचर म्हणतो बापांनी बापांनीच ठरवांनी घेऊन द्यावं आणि बापच घेऊन त्याला नाही नाही माझं बरोबर हुशार हा उंची वाढवल्यानं ते पाचशे एकोणी पाचशे चोवीस खूप लांबच झालं आम्ही म्हणतो पाचशे एकोणीस जास्त झाली ती पाचशे तेरावर आण ती पाहिजे पाचशे चोवीसला आपला पुर आला नव्हता सतरा पाहिजे आणि म्हणून मी लोकसभेत प्रश्न विचारला आणि सरकारला करायचा प्रयत्न केलं आजचे तत्कालीन मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री आहेत ते त्यावेळेचे तात्कालीन पाटबंधार्याचे मंत्री होते त्यांना याचा चांगला ज्ञान असेल अभ्यास असेल कुठल्याही फोरम मध्ये

कुणीतरी उठून आपण रस्ता करून मी इथे परवाऱ्यांशी बोललो मिटिंग होती दिल्लीत आता ती पुढे गेली होणार मी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलो मंत्री तुम्ही जाणार आहे आणि तुम्ही त्यात काय म्हणणं मांडणार तर त्या अधिकारी म्हटलं तर काय म्हणणं मांडायचं माझं काही रिपोर्टच नाही आय आर आय म्हणजे इरिगेशन रिसर्च इन्स्टिट्यूट सिंचन संशोधन केंद्र संस्था त्या संस्थेला सुद्धा रिपोर्ट बनवायला दिलेला आहे त्या संस्थे पण त्या रिपोर्ट मध्ये सुद्धा आपला संबंध नाही कुठेतरी महाराष्ट्र असताना हा पुरावा तयार करायला कुठेतरी आपण हे करणं गरजेचं आहे मी विधानसभेच्या विधान परिषदेच्या सर्व सदस्यांना सांगतो की महाराष्ट्र शासनाकडे लवकरच समिती नेहमी आणि सोयीची होत असेल तर तुम्हीच पाच सदस्य सम, समिती करा तुम्हीच आमदार त्या ठिकाणी सदस्य समिती म्हणून जावा आणि तुम्हीच आमची ऐंशी ऐंशी नव्वद वर्ष न बुडणारी आमची घर ही तुम्ही उंची सतरा पाचशे सतरा पाचशे एकोणीस झाल्यावर बुडलेली आहे आणि म्हणून ह्या शेतकरी असतील शहर असतील ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल ते आता तहशील खासदारी बोलले शाहू महाराज जी आहेत मी आहे आणि ह्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तुझा पाठपुढा करायला तयार आहे तुमच्या आंदोलनाला खूप काय बोलायचं आहे मात्र अजूनही वक्त बोलणार आहे तर तुमच्या या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि थांबतो नसतो